सचिव, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय अशी त्यांची सध्याची पोझिशन आहे. मुख्यमंत्र्यांच्या वैद्यकीय सहाय्यक निधीमधून गोरगरिबांसाठी मदत करणारा मंत्रालयातला हा सर्वात लोकप्रिय अधिकारी असं त्यांचं वर्णन करता येईल. त्याच्यात ओमप्रकाश शेट्यांचं कौतुक बाहेर आम्ही तरी कमीत कमी शंभर लोकांकडनं ऐकलंय. मंत्रालयात बसून मुख्यमंत्र्यांच्या कोट्यातले पाचशे पन्नास कोटी रुपयांपर्यंत आणि काही शे काही हजार लोकांपर्यंतची सेवा त्यांच्याकडनं झाली आहे. निरनिराळ्या वर्षी हे बजेट वाढवत वाढवत सरांनी खूप मोठं काम वैद्यकीय क्षेत्रातल्या मदतीसाठी केलेलं आहे. कोविडच्या काळामध्ये त्यांनी स्वतःने खूप मोठं काम केलं होतं आणि रुग्णालय कम्प्लिटली चालू असलेलं रुग्णालय कोविडसाठी परिवर्तित करून त्या रुग्णालयाचे डीन त्या रुग्णालयामध्ये संपूर्ण व्यवस्था पाहणं असंही त्यांनी काम केलं आहे. डॉक्टरांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत आणि मी आज त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं कार्य आणि आमचं आम्हाला मार्गदर्शन असं दोन्ही इथे सांगावं. डॉक्टर शेटे सर.
आजचा रुग्णसेवा दिन आणि त्यातली त्यात पालकर स्मृतीमध्ये जावा. जितकं आयुष्याचं कृतार्थ ज्यांना सत्कार आणि पुरस्कार प्राप्त झालेल्या व्यक्तींना आहे, त्याच्यापेक्षा शंभर पटीनं माझ्यासारख्या सामान्य माणसाची सेवा करणाऱ्या व्यक्तीला निश्चितच भाग्य आहे आमचं की या ठिकाणी आम्ही आलो. तसंही नाना पालकर स्मृती विश्वस्त असू द्यात किंवा दायित्व स्वीकारून सामान्यांची सेवा करणारी ही सेवाभावी मंडळी त्या दोन्ही गोष्टीचं खूप काटेकोरपणे पालन करतं. इथं बोलवायचं कुणाला आणि पुरस्कार द्यायचे कुणाला, त्यामुळं आम्ही दोघेही भाग्यवान आहोत की या ठिकाणी आम्हाला दोघांनाही बोलवलं आणि आमचा खूप मोठा असा बहुमूल्य असा सत्कार केला.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर परेशजी आणि कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले डॉक्टर परेशजी परळकर आणि आमचे डीन सायन हॉस्पिटलचे डॉक्टर मोहन जोशी. खरं म्हणजे समोर अशी दिग्गज मंडळी बसलेली आहे, प्रचारक असलेले आमचे सर्वजण इथं उपस्थित आहेत. स्वयंसेवक या नात्याने राष्ट्राची सेवा करण्याचा हा यज्ञ गेली कित्येक वर्ष खांद्यावरती घेतल्याच्या नंतर ज्या ज्या व्यक्तींच्या कार्यातून आपल्याला प्रेरणा मिळते अशी सर्व मंडळी इथं उपस्थित आहेत. आमचे मित्र अकाउंट ऑफिसर पालो साहेब हे पण इथं उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. मुळामध्ये सत्काराचा कार्यक्रम सुरू असताना दोन तीन गोष्टी अधोरेखित करणं मला क्रम प्राप्त होईल. सगळ्यात आधी आवडेल मला, ज्यावेळेस डॉक्टर कुलकर्णी सरांचं नाव आलं त्यावेळेस त्यांचा चेहरा एकदम असं केलं की माझा सत्कार का करतायत. जी माणसं हृदयातून सत्कार करतात त्यांना अपेक्षाच नसते की आपला कुठतरी स्टेजवरती सत्कार व्हावा म्हणून. डॉक्टर कुलकर्णी सरांनी इतकी सेवा केली, आमचं तेवढं कर्तव्य असतं की अशा माणसाचा सत्कार केल्याच्या नंतर सत्कार्य करण्याची प्रेरणा आम्हाला मिळते, म्हणून त्यांचा सत्कार व्हायलाच पाहिजे होता. आणि तुम्हाला सत्कार्य करण्याची प्रेरणा मिळाल्याच्या नंतर अनेक डॉक्टर कुलकर्णींसारखे रुग्णसेवा करणारे डॉक्टर पुढे येतील हा त्याच्या पाठीमागचा भाव होता. गायकवाड साहेबांचा सत्कार केला एम एस डब्ल्यू, माझा एम एस डब्ल्यू मी फर्स्ट इयर केला, सेकंड इयरला सोडलं मी, पण माझा सेवाभाव काही सुटला नाही. तुम्हाला एक सांगू का, एखाद्या व्यक्तीचा सत्कार होत असताना त्याच्या आयुष्याचं चीज कधी होतं माहितीये? सत्कार मुख्यमंत्री आणि प्रधान प्रधानमंत्र्यांच्या हाताने जर झाला असेल तरी तेवढं मोल नसतं जेव्हा आपण त्यांच्या हाताखाली ड्युटी करत असतो आणि तो एच ओ डी म्हणजे डीनच्या हाताने एखाद्या एम एस डब्ल्यूचा सत्कार खरंच चीज झालेला असतं आयुष्याचं. त्याच्यामुळं तो भाग्यवान क्षण असतो माणसाचा. मी कंपॅरिझन करत नाही, मी एवढं काम केलं परंतु माझ्या आयुष्यातली एक गोष्ट मी कधीच विसरू शकत नाही. जी डॉक्टर लावतो ना, जोशी सरांना वाटलं असेल की ॲटोलॉगस बोलतोय, ॲलोजेनिक बोलतोय, पीडीए बोलतोय, व्हीएसडी बोलतोय, ज्या ज्या नाही त्या त्या गोष्टी शिकलो. मोहन जाधव सर डायरेक्टर होते पब्लिक हेल्थचे, त्यांच्याकडनं मी दोन तास टीचिंग करून घ्यायचो. कधी मेडिकलमध्ये कॉम्प्लिकेशन कुणी करू नये आणि मेडिको नाही म्हणून कुणी अडचणीत आणू नये म्हणून. आज बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी अगदी केमोच्या प्रोटोकॉलपासून शिकलो, लाज वाटत नाही कुठल्या गोष्टी शिकायला.
त्यामुळं ज्या ज्या काही मेडिकलमधल्या गोष्टी आहेत त्या मला अवगत होत गेल्या. मला खूप आनंद वाटला ज्यावेळेस मला डिलीट मिळाली, आणि डिलीट मिळाली तर मिळाली, या राज्याचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते मिळाली आणि तेही माझा कार्यकाल संपल्याच्या नंतर मिळाली. याच्या कुठली मोठी शाबासकी कुठलीही असू शकत नाही की जी आपल्या वरिष्ठांच्या हस्ते आपला सत्कार होतो, कारण ते सर्टिफिकेट असतं की तुम्ही तुमच्या काळामध्ये खरंच खूप चांगलं काम केलंय. त्यामुळं मला दुसरे सत्कार मूर्ती जी आहेत बलराजजी साळोखे, तसं पोलिसांशी माझं ऋणानुबंध खूप चांगला आहे. माझ्या कार्यालयामध्ये ऐंशी टक्के पोलीस होते. मी बऱ्याच लोकांना कळू दिलं नव्हतं. मी त्यांना येण्यापूर्वी त्यांचे इंटरव्ह्यू घेतले होते, इथं काम डिसेंट करायचंय. आणि प्रामाणिक काम करत असताना पोलिसांच्या दोन बाजू कधी समोर आल्या, एक डिसेंट पोलीस आणि काही समाजाच्या अहिताविरोधात चालणारा पोलीस. परंतु काही गोष्टी अशा असतात की सिस्टममध्ये काम करत असताना सातत्यानं पोलिसांना ही समाज विरोधाची भूमिका नाविलाज असतो घ्यावा लागतो. हे तेव्हा त्याला कधी कळतं माहिती का? ज्या दिवशी पोलीस हा रिटायर होतो ना, त्या दिवशी एक तर त्याला डिपार्टमेंट दूर करतं आणि समाज देखील त्याला दूर करतो, समाज देखील ऍक्सेप्ट करत नाही. साळोखे साहेब, तुम्ही फार भाग्यवान आहेत, समाजाने तुम्हाला स्वीकारलं आणि डिपार्टमेंटने तुम्हाला स्वीकारलं. त्यामुळं तुमची खासियत इतक्या वेळेस रक्तदान करून अगदी राष्ट्राचं सगळ्यात मोठं दायित्व तुम्ही स्वीकारलं. खरं म्हणजे जात धर्म पंथ पोलिसांसारखाच असा असतो, पण माणसं ते विसरलेत. मी हिंदू धर्मातला आहे, मला तीव्र अभिमान आहे, बिलकुल अभिमान आहे मला. हिंदू धर्म असू द्यात, मुस्लिम असू द्यात, ख्रिश्चन असू द्यात, ईसाई असू द्यात, काही लोक आपला धर्म खरा विसरलाय. धर्म हा चौकटीच्या आतमध्ये असला पाहिजे आणि ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस एकच राष्ट्रधर्म असतो, तो म्हणजे राष्ट्रधर्म वंदे मातरम. आणि या गोष्टीची विसर पडत असताना आपल्यासारख्या पोलिसांचा सत्कार होणं आमच्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. आमच्यासाठी एक चांगली, एक काळाला कुठंतरी चांगली दिशा देणारी गोष्ट आहे. त्यामुळं त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. मला वाटतंय खूप चांगले सत मला मी सगळ्यात जास्त स्वागत कोणाचं करू माहिती का? या सत्कार मूर्तींना शोधून आणून त्यांचा सत्कार करणारे हे खरे हुशार माणसं आहेत असं मला हरकत नाही. आणि ताई भातखंडेकर आल्या नाही आहेत त्या, हरकत नाही, नसू द्या, त्यांच्याबद्दल मला खूप काय ऐकायला मिळालंय. महिला असताना रुग्णसेवा करत असताना लोकांना अर्थार्जन उत्पन्न नसताना त्या गरीब रुग्णांची केलेली सेवा ही परमेश्वराने त्याची दखल घेतलेली असते असे म्हटलं जातं. त्यामुळं त्यांना सामान्य माणसाचे भरभरून आशीर्वाद आहेत. त्यांना आज त्यांचा सत्कार झाला, मनस्वी आनंद वाटला. खरं म्हणजे त्या दोन तीन दिवसामध्ये हुरळून गेल्यासारखं वाटलं. महाडिक साहेबांनी ती पत्रिका त्यांचाही सत्कार झाला. मला शेवटला म्हणजे जे सत्कार झाले आणि झाल्याच्या नंतर एकदम असं सरप्राईज द्यायचं असतं, सगळं झाल्याच्या नंतर आणि अमिताभ बच्चन असं म्हणायचं असतं. त्याच्यामुळं महाडिक साहेबांचाही सत्कार झाला. मला बरं वाटलं की ते लोकाभिमुख आहेत, म्हणजे काही गोष्टी लोकांच्या समोर नेत असताना बऱ्याचशा गोष्टी ऍडजस्टमेंट करावं लागतात. ऍडजस्टमेंट हा नावाचा शब्द ह्यासाठी वापरतो, तर ते मान मिळाला तर सगळीकडे सांगतील, पण अपमान मिळाला तर स्वतः गिळून घेतील. अशा ठिकाणी अनेक ठिकाणी अपमान सहन करून रुग्णांची सेवा करत असताना अर्थार्जन प्राप्ती करून ती सामान्य लोकांच्या सेवेमध्ये आणण्याचं काम महाडिक साहेब करतात. त्यांचाही सत्कार झाला, मला खूप आनंद वाटला. दुसरी गोष्ट अशी वाटली की त्यांनी दोन तीन दिवस, तसंही मी त्यांच्या संपर्कात फॉर एव्हर आहे, म्हणजे मला वाटतं आठ दहा वर्षापासून मी संपर्कात आहे. Day to day me update देतो त्यांना माझ्या कामाची, तेही मला त्यांच्या कार्याचा अपडेट देतात. ह्यातून आम्हाला एकमेकाला स्फूर्ती मिळते, प्रेरणा मिळते. त्यांनी मला सांगितलं की येणाऱ्या मान्यवरांच्या अनेक प्रतिक्रिया त्यांनी मला पाठवल्या. मी प्रत्येकाला असा हात सिम्बॉल दिला आणि हे केलं. अगदी उज्ज्वल निकमांपासून ते बऱ्याच लोकांपर्यंत त्यांनी माझ्याकडे प्रतिक्रिया पाठवली की ओमप्रकाशजी या ठिकाणी अनेक कार्यक्रम झाले आणि कार्यक्रमाची पत्रिका वितरित केल्याच्या नंतर अनेक अनुभव आले की येतो नाही येतो वगैरे वगैरे. परंतु यावेळेस मात्र जितक्या लोकांना पत्रिका पाठवल्या त्यातल्या बहुतांश लोकांनी ओमप्रकाश शेटे तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिलाय. म्हणून मला वाटतं मुंबईमध्ये कोणाकडे किती संपत्ती असेल मला माहीत नाही, पण मुंबईमध्ये सर्वात जास्त दोन श्रीमंत माणसं राहतात. एक देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांनी मला काम करण्याची संधी दिली आणि दुसरा ओमप्रकाश शेटे. कुबेरापेक्षा जास्त आशीर्वादाची संपत्ती निश्चित माझ्या पाठीशी. त्यामुळं आज मला खूप चांगलं वाटलं आणि काम करण्याची जी शक्ती असते ती हजार पटीने वाढते. फक्त महाडिक साहेबांचं एक आवडलं नाही, त्यांनी मला ॲड्रेस पाठवला आणि ठीक आहे समजू शकतो व्हेन्यू आहे, परंतु गुगल मॅप पाठवला. मुळामध्ये मुंबईतल्या कुठल्या तीर्थक्षेत्रामध्ये जायचं असेल तो डोळे झाकून नाना पालकरांच्या या सभागृहामध्ये या ठिकाणी मी येईल. आपण गुगल मॅप पाठवला, तो गुगल मॅप कदाचित गुगलकडे असेल, परंतु नाना पालकर हे आम्ही आमच्या हृदयामध्ये ठेवतो. त्यामुळं तेवढं मात्र मला आवडलं नाही. जात येत असताना तसं पाहिलं गेलं तर मुंबई का जिंदादिल लोकांची, <clears throat> मी दिल्लीतही काम करतो आणि मुंबईतही काम करतो. मला बरेच अधिकाऱ्यांनी हे विचारायचे की कदाचित पनिशमेंट असेल म्हणून तुम्हाला दिल्लीला पाठवलं असेल. लोकांच्या मनाचा विचार करायला गेलं तर त्याकडे बघण्याची दृष्टी नाही. मी मुद्दाहून दिल्ली मागून घेतली होती की मला दिल्लीला काम करायचं होतं. पूर्णतः संपूर्ण भारत जोपर्यंत समजू शकत नाही तोपर्यंत जगाच्या ह्याच्यामध्ये आपण डोकवण्याची गरज नाही असं मला वाटायचं. भारत विविध संस्कृतीनं विविध जाती धर्माने नटलेला असताना भारताची एकता काय आणि त्याबरोबरच आरोग्याचे असलेले प्रश्न समजून घेण्यासाठी मी तिथे गेलो. मुळामध्ये आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचा प्रमुख या नात्याने जबाबदारी येण्यापूर्वी कार्यकक्षा स्पष्ट करावी यासाठी मी वरिष्ठांना म्हटलं. या परिस्थितीमध्ये माझा काही अभ्यास राहिला आहे, परंतु त्यांनी सांगितलं आणि त्यांनी सांगितलं आणि आम्ही दायित्व स्वीकारण्यासाठी कधीही तयार असतो, चाहे ते कुठल्याही असू द्यात, परंतु काही अडचणी येऊ नयेत म्हणून त्या त्या पद्धतीची कार्यकक्षा स्पष्ट करून किंबहुना ती कागदावरती आपल्या शासन निर्णयावरती आणून लोकहितार्थ काम करण्यासाठी आपल्याला जे जे काही लागतं ते ते मी करून घेतलंय. काही दिवसातच त्याचे प्रत्यय तुम्हाला निश्चित आल्याशिवाय राहणार नाहीत, कारण कितीही मोठा माणूस असेल आणि तो सामान्य लोकांच्या हितासाठी समोर येत असेल तर त्याची पर्वा कधी करायची नाही असं माझ्या बॉसने शिकवलंय. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आयुष्मान भारत मध्ये महाराष्ट्र हा नंबर एकलाच असेल आणि जगामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं स्वप्न साकार करण्याची संधी माझ्यासारख्याला मिळाली. दिल्लीला जात असताना प्रेस कॉन्फरन्स घेतल्याच्या नंतर पत्रकारांनी मला सांगितलं की काय महत्वाकांक्षा घेऊन जात आहे आणि तुमचा प्रवास कुठपर्यंत असेल. म्हटलं प्रवास हा आयुष्याच्या शेवटपर्यंत विद्यार्थी या नात्याने ग्रास्पिंग करण्यामध्येच असेल, कारण मानव जसा जन्मतो तो मरेपर्यंत सगळ्या गोष्टी शिकू शकत नाही, तो पारंगत होऊ शकत नाही. त्यामुळं तुमची महत्वाकांक्षा ह्या प्रश्नाला उत्तर देत असताना मी त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं दोन हजार एकवीसला सप्टेंबरमध्ये की मी पाहिलेलं स्वप्न असं होतं की सामान्य माणसाच्या खिशामध्ये एटीएम सारखं कार्ड असावं आणि ते स्वॅप केलं तर त्याचे मोफत उपचार व्हावेत आणि सरकारने त्याचं बिल भरावं. सुदैवाने आयुष्मानची जबाबदारी माझ्यावरती दिली. परमेश्वराने मला कदाचित ती संधी प्राप्त करून दिली आणि ताकदीनं मला अशा ठिकाणी ज्यावेळेस कार्यक्रम होतात त्यावेळेस आशीर्वाद मिळतात आणि ती पूर्ण करण्यासाठी येणारे अडथळे ते तुम्हाला कधी सांगायचे नसतात, पण ताकदीनं ते परतवून सामान्य माणसाची सेवा करायची असते. म्हणून आजचा हा दिवस माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे. माझ्या आयुष्यामध्ये अनेक कार्यक्रम बघितले मी, अनेक कार्यक्रम बघितले, काही न आवडते कार्यक्रम असतील तरी मी तिथं जातो. मी अनेक जे ओरेटर आहेत, समजा मोठमोठे व्याख्याते आहेत, बाळासाहेब ठाकरेंच्या सभेला जायचो, त्याच पद्धतीनं सीताराम येचुरींच्या जायचो, आर आर रावांच्या जायचो, मुंडे साहेबांच्या जायचो, विलासरावांच्या जायचो. ऑडियन्समध्ये खाली बसायचं आणि ऐकायचं, कारण आपल्यालाही कुठं कधी काळी वक्ता म्हणून मी बऱ्याच वर्षापासून लहानपणापासून वावरत असताना आपणही प्रति आणि उक्ती या दोन्ही जोडीला देण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं. त्यामुळं पक्ष आणि पक्षाच्या पलीकडं, भेद आणि मतभेद असल्याच्या पलीकडं आपण जाऊन त्यांचे व्याख्यान ऐकायचे, त्यांचे भाषण ऐकायचे. परंतु माझं चीज त्या दिवशी झालं. माणसाचा जन्म हा साधारणतः भारतीय याच्यामध्ये शंभर वर्षापर्यंत काउंट केला जातो. मला माहित नाही आपण किती वर्ष जगू, परंतु याची देहा याची डोळ्या, ज्यावेळेस मी दादरच्या कुठल्या सभागृहामध्ये होतो मला आठवत नाहीये, परंतु माझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला कार्यक्रम मी जो कुठलं बघितला असेल तर सरसंघचालक मोहनजी भागवत आणि मी ज्यांना माझ्या गावी माझं मंदिर एक दरबार आहे छोटासा, सामान्य माणसं उपचारासाठी किंवा पैशासाठी येतात, मी प्रत्येकाला अटेंड करतो. दोन दिवस मी लोकांच्या सेवेत असतो. गेली दहा वर्ष झाला हा सातत्याने चालत असते. शेकडो हजार लोक येतात. जेवढं शक्य तेवढं करायचं. परमेश्वरांनी त्या ह्याच्यातून कधी रिकाम्या हाताने कुणाला जाऊ दिलं नाही आतापर्यंत. त्यामुळं त्या ठिकाणी पाठीमागे एक मंदिर केलंय, छत्रपती शिवरायांची मूर्ती आणि त्याच्या समोर जे आयडॉल म्हणून माझे देशभक्त रतन टाटा यांचा फोटो मला शबासकी येते त्यांचा हे लावलेला आहे. त्यामुळं दोन्हीही एकत्र येऊन या ह्याची देहा ह्याची डोळा ह्यासाठी म्हटलं, दोघांना एकत्रित बघण्याचा कार्यक्रम आम्हाला त्या दादरच्या जवळ एका कार्यक्रमामध्ये मला वाटतं नाना पालकर स्मृती यांनीच ठेवलेला होता आपल्या विश्वस्तांनी. म्हणून आयुष्याचे सगळ्यात मोठा कार्यक्रम तो बघितला म्हणून धन्य झालो. आज त्या गोष्टीची मला परत आठवण झाली. मुळामध्ये उत्तरार्धामध्ये येतो मी. वॉशरूमला गेल्याच्या नंतर एक आवाज मात्र निश्चित ऐकला की ह्यांच्याकडून विस्तृतपणे आपल्याला ऐकायचं. त्यामुळं मला वाटतं इथं कुणी आता मला हे म्हणणार नाहीत की तुम्ही विस्तृतपणेच बोला. त्यामुळं आज विस्तृत ह्यासाठी बोलतोय की आपण खूप चांगली मंडळी ह्या ठिकाणी कार्यक्रमाला आलेला आहात. मुळामध्ये रुग्णसेवा दोन हजार चारला म्हणजे तसं आधी होती. दोन हजार चारला माझ्या मित्राला ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमिया झाला होता आणि त्याला पैसे गॅदरिंग करायचे म्हणून कॉलेजमध्ये आम्ही त्यावेळेस बावीस तेवीस लाख रुपये खर्च आला आणि पाच लाख रुपये आम्ही सगळ्यांनी मिळून कलेक्ट करून दिले होते. मी सदन घरातला असल्यामुळे बऱ्यापैकी मलाही काही देता आलं. तर त्यावेळेचा छंद जडला. अश्विन जाधव नावाचा मित्र होता, टाटामध्ये सव्वा वर्ष तो ॲडमिट होता. त्यावरती एक टॉपिक खूप छान लिहिलेला आहे मी. आणि सव्वा वर्ष राहिल्याच्या नंतरही तो तिथून वापस आला. सेवन्टी फोर पर्सेंट ब्लास्टिंग होती त्याची. जनरली बावीस टक्केच्या पुढे गेलं तर सायन्स सांगत नाही की तो वाचेल का नाही. पण त्यावेळेसपासून एक चांगलं हे लागलं आणि तो आज शंभर टक्के तंदुरुस्त आहे. टाटा त्याला आता कधी फॉलोअपलाही बोलवत नाहीत. त्यामुळं तो आज कॅन्सर पेशंटची काउन्सिलिंग करत फिरत तो माझ्याबरोबर. त्यामुळं अशी ध्येयवेडी माणसं माझ्याबरोबर आहेत. मुळामध्ये त्यानंतर बच्चूभाऊ कडूंच्या सहवासात आल्याच्यानंतर रुग्णसेवा शिकलो आणि सेवेचा एक बेस असेल, परंतु शिखरावरती सेवा नेण्याची संधी या राज्याचे माजी मुख्यमंत्री, तसं माजी म्हणायला फार अवघड जातं त्यांना, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस मला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचं प्रमुख केलं, तसं दिव्य असतं समोर, कारण एखादा प्रायव्हेट पर्सन येऊन शासकीय यंत्रणेकडून ज्यावेळेस त्याला काम करायचं असतं त्यावेळेस अनेक मर्यादा असतात, परंतु ती मर्यादा पार पडत असताना आपल्या हेतुशुद्धता असेल तर आपण कोणाला भिण्याची आवश्यकता नाही. मुळात मी प्रत्येक भाषणामध्ये मात्र एक आवर्जून उल्लेख करतो, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख झाल्याच्या नंतर दोनशेच्या आसपास लोकांना भेटल्याच्या नंतर मला थोडीशी थकवा यायचा आणि मी चिडचिड करायचो, हायपर व्हायचो. त्यामुळे बऱ्याचशा लोकांवरती तसा राग व्यक्त केला जायचा, त्यांच्या फाईल उलट्या दिशेने पळायच्या. असा अनुभव आल्याच्या नंतर मी घरीही ज्यावेळेस ओरडायला लागलो त्यावेळेस बायकोनी एक आयडिया केली. तिनं शुद्ध चंदन आणलं आणि चंदन माझ्या इथं बरोबर कपाळाला, मी दररोज आजही लावतो चंदन, ते लावलं आणि सांगितलं, म्हटलं काय आजपासून जाताना माझा चंदनाचा टीका तुम्ही लावून जात जा आणि त्यावरती एक कुंकू लावते ती की नजर थोडीशी लागू नये काय असं काय माहित नाही, कुंकू चंदन माहिती आहे पण ते मध्ये कुंकू लावते. आणि ते लावत असताना मात्र त्या दिवशी तिनं सांगितलं होतं, चंदन लावते आणि टीका करून हे थोडक्यात औक्षण असल्यासारखं आहे. फक्त एकच मागते की बेईमानीचा पैसा मात्र कधी घरात आणू नका रुग्णसेवेच्या माध्यमातून. मी दररोज सकाळी तो चंदनाचा टिळा लावून मी आजपर्यंत आरशात दररोज बघत आलोय. माझी नजर कधी चुकली नाही, कारण मी चुकीचं कधी काम केलेलं नाही. मुळात ह्या सगळ्या गोष्टी ह्यासाठी सांगतोय की रुग्णसेवा करत असताना काही काळात रुग्णसेवा होऊन लगेच अर्थार्जनाकडे आणि वेगळ्या विषयाकडे वळणारे अनेक रती महारथी या भा याच्यामध्ये पाहितले, स्वतःला अनेक दूत वगैरे सगळ्या गोष्टी लावणारे बघितले. मुळामध्ये हे काम करत असताना प्रचंड त्याग करावा लागतो. मला रुग्णसेवा दिनाच्या निमित्त एक गोष्ट आवर्जून सांगायला असं वाटते, हजारो लाखो किस्से आहेत माझ्याकडे पोलिसांसाठी ज्या पद्धतीने मला काम केलं. मी पोलिसांवरती माझं पुस्तक आहे सातवा माळा, त्यात दोन टॉपिक लिहिले आहेत, एक खाकीचा सॅल्यूट आणि योद्धा नावाचा. म्हणजे सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये जे अरुण जाधव आहेत त्यांना पाच गोळ्या लागल्या असताना सरकारने प्रतारणा म्हणून पन्नास हजार रुपये दिले होते. त्यांच्या मुलीला दोन हजार नऊला झालेली घटना, परंतु दोन हजार पंधराला त्यांची फाईल रिओपन करून त्यांच्या मुलीला क्लास वन कसं केलं हे देखील त्या पुस्तकामध्ये मी लिहिलेलं आहे. त्यामुळं आणि without M P S C direct appoint as a deputy director of agriculture अशा पद्धतीचं, त्यामुळं ती पुस्तक त्याचं विमोचन होण्याची वाट बघतोय, काय आता कधी योग लागतोय, परंतु हरकत नाही. मी अनेक किस्से त्याच्यामध्ये लिहिले, यामधलाही एक किस्सा मला आज तुम्हाला सांगावासा वाटतो. किस्सा नाही आहे, हे प्रत्यक्ष झालेलं वास्तव आहे. चार एप्रिल दोन हजार अठराला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षात बसलो असताना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा मेसेज माझ्या मोबाईलवर धडकला आणि धडकल्याच्या नंतर त्यामध्ये असं होतं की वेदांत भागवत पवार नावाचा एक मुलगा आणि तो के एम हॉस्पिटलमध्ये आणि तो रक्ताची उलटी झाली, पेडॅट्रिक आहे, पाच सहा वर्षाचा. आमच्या शासकीय यंत्रणेवरती थोडा पेडॅट्रिकच्या सेटअपच्या बद्दल थोडीशी कमतरता आहे, कारण त्या पद्धतीने आम्ही काम करतोय, आता बऱ्यापैकी सेट झालं. पण दोन हजार अठराची गोष्ट आहे, सहा वर्षापूर्वी. आणि मग माहिती घेतली म्हणून मी ताबडतोब यंत्रणा फिरवली. मोबाईल नंबर दरवेळेस माननीय मुख्यमंत्री महोदयांना एकदा सांगितलं होतं की ते मेसेज पाठवायचे, पण संबंधित व्यक्तीचा मेसेज मोबाईल नंबर पाठवत नव्हते. एवढ्या मोठ्या व्यक्तीला सांगायचं कसं, म्हणून एक दिवशी म्हटलं सर फक्त तेवढं आलेल्या मेसेजमध्ये तेवढा मोबाईल नंबर कॉपी पेस्ट करून पाठवला तर परत तुम्हाला कुठला मेसेज येणार नाही, फक्त आभाराचाच मेसेज येईल याची काळजी मी घेतो असं सांगितलं. आणि त्यांनी त्यावेळेसपासून मोबाईल नंबर टाकला, मी मोबाईलवर कॉल कॉल केला. त्या व्यक्तीला कळत नव्हतं की आपण कुठल्या बिल्डिंगला कुठं थांबलोय काय ते, भागवत पवार नावाचं. आणि त्याची म्हणजे त्याची देहबोली ज्या पद्धतीने मला फोनवरती कळत होती, तेव्हा मी माझा एक मुलाला पाठवलं आणि सांगितलं की बाबा तू पेशंट, मी त्याची पूर्ण तरतूद एस आर सी सी हॉस्पिटलमध्ये चॅरिटी कोट्यातून करतोय, क्राऊड फंडिंग असेल, सगळ्या गोष्टी आमच्याकडे तिथं आहेत, तू पेशंट तिकडं शिफ्ट कर. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्यावेळेस मी त्याला फोन केला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की साहेब, पेशंट इथून तिथं न्यायला ॲम्ब्युलन्स लागत असेल, माझ्या खिशामध्ये सोळा रुपये. मुंबईमध्ये सोळा रुपये असलेली माणसाला जर कुठं स्थान असेल तर ते नाना पालकर स्मृतीमध्ये आहे. त्याच्यामुळे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. जी सोळा रुपयाची गोष्ट मला त्यावेळेस कळली, असे सोळा रुपये नव्हे एक रुपया साठ पैसे खिशात असणारी माणसं देखील ह्या ठिकाणी बिना वशिल्याचे येतात. हा सगळ्या संस्थेत सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. बिना वशिल्याचं. माझ्याकडे कधी कुणाचा वशिला नव्हता. फक्त एक होतं, एखादा ओळखीचा माणूस दिसल्याच्या नंतर माणूस त्याला एक जिलबी हक्काने जास्त देतो. हा माणसाचा नैसर्गिक भाव आहे, स्वभाव आहे. आणि या माणसाचं प्रत्येक ज्या ज्या वरिष्ठ पदावर गेल्यावर जवळच्या लोकांच्या अपेक्षा असतात की आपल्या माणसाने आपली थोडी एक्स्ट्रा केअर केली पाहिजे. पण ताट आपण सगळ्याला देतच होतो. मी त्याला ताबडतोब मी ambulance S R C C हॉस्पिटलमधून पाठवली आणि त्याला तिकडं शिफ्ट केलं. हिस्ट्री बघितलं, ॲप्लास्टिक ॲनिमिया होता समजा. कित्येक वर्षापासून त्याला नगरला, नगरहून पुण्याला आणि पुण्याहून त्यांना ज्यावेळेस मुंबईला पाठवलं, कारण शेवटी हायर सेंटर रेफर केल्याच्या नंतर काही गोष्टी निदर्शनाला असल्या की आमच्या मर्यादा कुठेतरी उघड्या पडतायत. आणि तशा पद्धतीचे ज्या ज्या ठिकाणी आपण चांगल्या संस्था उभा केल्या आणि ॲप्लास्टिक ॲनिमियावर तब्बल दोन महिने तो पेशंट तिथे ॲडमिट होता. दोन महिने. आम्हाला वाटलं की आता बोन मॅरो ट्रान्सप्लांट करावं लागेल. सुदैवानी तब्बल सहा महिने फॉलोअप ठरला चालला. तो पेशंट फक्त कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंटवरती, औषध गोळ्यावरती बऱ्यापैकी आतापर्यंत टील टुडेपर्यंत देखील व्यवस्थित आहे. त्याला डॉक्टरांनी सांगितलं की बोन मॅरो ट्रान्सप्लांट करण्याची कुठलीही हे नाही. सहा महिने जर पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये जर उपचार केले तर मला वाटतं ॲप्लास्टिक ॲनिमियासारखं, डॉक्टर साहेब तुम्ही विचार करू शकाल पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये कित्येक कोटीमध्ये खर्च जाईल. हा कोटीमधला खर्च सध्या आम्ही गरीब लोकांना कधी जाणू दिला नाही. त्याच्यापेक्षाही मोठी गोष्ट आजच्या रुग्णसेवा दिनाच्या निमित्ताने सांगण्याची गोष्ट होती. ही गोष्ट विसरल्याच्या नंतर जुलै दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये पैशाची खडखडाट झाली, पैसे नव्हते. मी शेअर्स मार्केटमध्ये कार्यक्रम घेतला, अनेक तारे आणले, अभिनेते आणले, अभिनेत्री आणल्या, पैसे गोळा केले, चेकचा गट्टा घेऊन आलो. त्यानंतर सुभाष बापू देशमुख त्यावेळेस सहकार मंत्री होते, ते म्हटले की माझे एक कोटी रुपयाचे प्रकरण तुमच्याकडे पेंडिंग आहेत. मी म्हटलं लगेच शरद कुछ दे दो, मैं इधर से देता हूं. म्हणजे काय करायचं? म्हटलं एम एस सी बँकेच्या ह्याच्यातून तुम्हाला आम्हाला पैसे देता येतात, मी चेक करतो. रात्री आमचं बोलणं झालं. सकाळी उठून डेप्युटी सेक्रेटरीला घेऊन विद्यार्थी विद्याधरजी अनास्कर त्यावेळेस प्रशासक होते त्यावेळेस त्यांच्याबरोबर, आणि त्यांनी एकत्र येऊन लगेच पाच कोटी रुपयाचा चेक दिला आम्हाला. तो चेक आनंदाने तिकडे हे केला. एका रात्रीतून तो चमत्कार सार्वजनिक ठिकाणी सांगता येत नाही, पण पन्नास कोटी साई शिर्डी संस्थांतून कसे आणले तेही आज मला माहिती आहे. त्यामुळं असे कोट्यवधी रुपये आले. आणि हे का आले? माननीय मुख्यमंत्र्यांनी बावीस जुलै दोन हजार एकोणीसला आवाहन केलं होतं की मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये पैसा कमी आहे, आम्ही ओला दुष्काळाला सामोरे जातोय, सगळ्या गोष्टी होत आहेत कोल्हापूरसारख्या परिसरामध्ये, रुग्णांच्या मदतीसाठी पैसा कमी आहे, माझं आव्हान आहे जास्तीत जास्त निधी तुम्ही ह्या खात्यामध्ये द्यावा. दिवसभरामध्ये करोडो रुपयांची निधी आल्याच्या नंतर रात्री अपेक्षा होती सप्रमाण सर्व अमाऊंट सहित माननीय मुख्यमंत्री आपल्या ट्विटरवरती, आपल्या फेसबुकवरती प्रदर्शित करतील की इतका निधी आला, हे आला, आणि सगळ्यात मोठा जास्त निधी ज्याचा दिला आहे त्याची पोस्ट करतील. पण रात्री एकशे एक रुपयाचा निधी ज्या मुलाने दिला होता, ज्या बाळाने दिला होता, माझ्या आयुष्यातील मुख्यमंत्री सहायता निधीला आलेली सगळ्यात अनमोल भेट म्हणजे वेदांत भागवत पवार या पेशंटची आहे, हा सांगणारा मुख्यमंत्री इतक्या तत्परतेने काम करत असेल तर आमच्यासारखी देहवेळी माणसं या समाजामध्ये का होऊ नये? का होऊ नये? प्रेरणा मिळण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी असतात. एवढा मोठा सहवास लाभल्याच्या नंतर मला त्यावेळेस पत्रकारांनी पुन्हा तिकडं दिल्लीमध्ये जात असताना विचारलं होतं की म्हटलं मग आता एक पनिशमेंट आहे का? म्हटलं येणारा काळ सांगेल, परंतु मी त्यावेळेस जातानाही त्यांना म्हणालो होतो की मी पुन्हा येईन म्हणून, आणि येणारे आले आणि मीही इथंच आलो आणि परत रुग्णसेवेमध्ये आम्ही लोकांच्या सेवेमध्ये पूर्ण ताकदीनं उतरलो. त्यामुळं माझी नम्र विनंती आहे की झोपेत असलेल्या माणसांना जागा करणं खूप कठीण जातं. जसं ट्रायबल सेक्टरमध्ये गोंदियापासून बावीस वीस बावीस जिल्ह्यांचा प्रवास करत मी सिंधुदुर्गपर्यंत पोहोचलो, परंतु झोपेचं सोंग करणारी माणसं जी असतात त्यांना जागा करणं मात्र फार कठीण असतं. वाईट वाटून घेऊ नका, मुंबईकरांचं मात्र असंच झालंय, कारण अठरा टक्के फक्त आयुष्मानचे कार्ड मुंबईकरांनी काढले. हेच परफॉर्मन्स सिंधुदुर्ग सारख्या ज्या पाठीशी असलेल्या आणि पलीकडचे अनेक जिल्हे त्यांचं साठ टक्केपर्यंत पंचावन्न टक्केपर्यंत प्रमाण आहे. स्वतःच्या मोबाईलमध्ये दिवस रात्र तोंड खुपसून जे नाही ते पाहत बसण्यापेक्षा आयुष्मानचा ॲप डाउनलोड करा, स्वतःची ई के वाय सी करता येते, स्वतःला ते कार्ड काढता येते. जरी काही अडचण आली तर आमचा टोल फ्री नंबर आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला ह्याच्या पलीकडे सांगतो, सी एस सी सेंटरला जा, मोफत कार्ड आमच्याकडून दिले जातात. कारण आयुष्मानचा कालचा जे रूप आहे त्यापेक्षा इथून पुढचं आधुनिक रूप तुम्हाला बघायला मिळेल. कारण मी दिवस रात्र ताकदीनं फिरणारा माणूस आहे. गेले दोन अडीच महिने माझी ड्युटीला सुरुवात झाली, त्यामुळे मी महाराष्ट्रात सुरुवातीला आमच्या चुका काय आहेत आणि त्यावरती आम्हाला काय अभ्यास करायचा आहे, प्रॅक्टिकली जोपर्यंत तुम्ही भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करत नाही, जोपर्यंत तुम्ही रूट लेवलला जात नाही, जसजशी भौगोलिक परिस्थिती बदलली तसतशा अडचणी बदलल्या, पॅकेजपासून प्रोसिजर्सपर्यंत अनेक गोष्टी आल्या, त्यावरती अहवाल सबमिट केला आणि समितीचा प्रमुख ह्या नात्याने पूर्ण निर्णय घेतलाय. येणाऱ्या काळामध्ये आयुष्मानचं एक चांगलं स्वरूप संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रातला टॉपला आणण्याची इच्छा प्रकट करतो. मात्र त्यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य हवंय. तुम्ही कार्ड काढा, दोन महिन्याच्या नंतर मुंबईतला चप्पा चप्पा असू द्या किंवा महाराष्ट्रातला एक एक कोण असू द्या, फाईल कधी बनणार नाही. याला एफ ही मात्र जपली जाईल, लाईफ जपली जाईल, एवढी खात्री देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आभार.